नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokniti. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyser चं ॲप डाउनलोड करा. राहुल गांधी यांना मनपूर्वक धन्यवाद. कितीतरी पत्रकारांना ते विषय पुरवतात, आमच्यासारख्या यूट्यूबरला कॉन्टेंट पुरवतात आणि त्याच्यामुळं आमचं पोटपाणी चालतं. त्याच्यामुळे सगळ्या पत्रकारांची आणि यूट्यूबवरची दुकानदारी चालावी म्हणून जे प्रयत्न राहुल गांधी करतात त्याच्यासाठी त्यांना लाख लाख धन्यवाद. आता ते अधिकृतरित्या लोकसभेमध्ये विरोधी पक्ष नेते आहेत, संवैधानिक पदावरती बसलेले आहेत, त्याच्यामुळे स्वाभाविक ते जे काही बोलले त्याची चर्चाही होणारच. आणि राहुल गांधी सुद्धा असे की एखादा कुठलं विषयाचं धूळ खाली बसत असेल तर दुसरं काहीतरी उप वरती काढायचं आणि पुन्हा एकदा चर्चा झाली पाहिजे, त्यांचं मत आहे. सुखदेव थोरात आपले महाराष्ट्रीयनच आहेत, त्यांना दिलेल्या मुलाखतीमध्ये राहुल गांधी यांनी आखरेचे असे तारे तोडले की मेरिट म्हणजे एक फ्लॉ आहे, म्हणजे भंपकपणा आहे, काही अर्थ नाही मेरिट. मग अर्थ कशाला आहे? जात, जात आरक्षण आणि त्याचा कोटा. आता याच्यावरती फार चर्चा, चांगली चर्चा, अगदी साधक बाधक याच्यावर अभ्यासक करणारे वगैरेंनी कालपासून हिंदी आणि इंग्रजी चॅनल्सवरती सुरू आहे, तुम्ही जरूर पहा. त्याच्यातला जो एक राहून गेलेला मुद्दा होता तो मी तुमच्या समोर ठेवतो. दोन मुद्दे त्याच्यातले खरं तर. पहिला मुद्दा असा आहे की राहुल गांधींना मेरिट म्हणजेच भंपकपणा वाटतो, म्हणजे हा मुलगा मेरिट मधला आहे आणि हा मुलगा खालचा आहे, तर खालचा म्हणजे कशामुळे? आणि ते जे त्यांचे प्रवक्ते काल बोलत होते निकुल पटेल, त्यांनी स्वतःच उदाहरण सांगितलं, आपण कसं एस टी मध्ये मोडतो आणि आपल्याला कसे साठ टक्के मत मार्क असताना आपण इंजिनिअरिंगला लागलो आणि दुसरा पंच्याऐंशी टक्केवाला ओपन मधला कसा लागत नव्हता. आता मला पुढचा जो मुद्दा मांडायचा जो कालच्या चर्चेमध्ये फारसा आलेला नाही तो तुमच्यासमोर ठेवतो. ह्याच्यातलं सवर्ण बाजूला ठेवा, सगळे एस सी एस टी आणि ओबीसी किंवा तुम्हाला जी कॅटेगरी घ्यायची आपण एस सी पुरती घेऊयात, एस सी आणि एस टी पुरती घेऊयात, कुठले एक असं पकडा. ह्याच्यामध्ये निकुल पटेल Congress चे प्रवक्ते काल जे बोलत होते ते स्वतः इंजिनिअरिंगला लागले. का लागले? समजा एकूण राखीव जागापैकी बावीस मुलं लागली, प्रत्यक्ष बसलेली किती मुलं होती असं आपण समजूयात चर्चेसाठी म्हणून शंभर मुलं राखीव जागेतली एखाद्या परीक्षेसाठी बसलेली होती आणि त्याच्यामधली बावीस मुलं लागली. आता माझा प्रश्न असा आहे, राहुल गांधीला, निकुल पटेलला आणि हे सगळं समर्थन करणाऱ्यांना, ह्याच्यातले सवर्ण बाजूला ठेवा, ती स्पर्धा बाजूला ठेवा, दलितांमधल्या एस सी पुरतं समजा आपण घेऊयात, एक विचार चर्चा करायची म्हणून, एस सी मधले एकूण शंभर मुलं बसले होते आणि त्याच्यातले बावीस मुलं लागले. या बावीस मुलं लागल्याच्या नंतर जी अठ्याहत्तर मुलं त्याच्यात लागली नाही ती कोण होती? दलितच आहेत. कुठल्या परिस्थितीमधली होती? सामान्य परिस्थितीमधली होती, अवघड परिस्थितीमधली होती, घरची परिस्थिती सामान्य होती. मग सामान्य असलेले ह्यांच्या तुलनेनं जी जात बघायची आहे, मेरिट बघायचं नाही, मग त्या दोघांमध्ये कशी तुलना करायची? एकूण जागा भरायच्या आहेत पाच, राखीव जागा म्हणून ठेवलेल्या आहेत त्या, या पाच जागीमध्ये कुठले पाच दलित भरायचे?
मग त्यांची तुलना काय करायची? दोन दलितांमध्ये तुलना करत असताना म्हणजे सवर्ण आणि दलितमध्ये तुलना करताना मेरिट बघायचं नाही, मग मी दलित आणि दलितमध्ये तुलना करताना काय बघायचं? मग एकाला चाळीस मार्क आहेत आणि एकाला साठ मार्क आहेत, दलितच आहेत दोघंही. त्याच्यातल्या निकुल पटेलला घेतलं इंजिनिअरिंगला आणि चाळीस वाल्याला घेतलं नाही. का नाही घेतलं? त्यांना काय आहे? त्याचा काय अन्याय त्याच्यावर? याचं काय उत्तर आहे का? मेरिट ही अशी गोष्ट आहे की याच्यावरती कुठल्याही पद्धतीचं कॉम्प्रोमाइज होऊ शकत नाही, तडजोड होऊ शकत नाही. मेरिट म्हणजे मेरिट आहे. खेळामध्ये शंभर मीटर धावण्याची स्पर्धा आहे आणि एक खेळाडू शंभर मीटर धावू शकत नाही. नाही नाही असं कसं, त्याची क्षमता कमी, त्याच्यासाठी पन्नास मीटरचा बार ठेवा, दुसऱ्यासाठी पंच्याहत्तर मीटरचा आणि तिसऱ्यासाठी शंभर मीटरचा, असं होऊ शकत नाही. एखादी क्षमता तुमच्या अंगी यावी म्हणून प्रयत्न करण्यासाठी जी पोषक परिस्थिती असते ती आपल्याला उभी करता येते, तिच्यासाठी प्रयत्न करता येतो. पण जर तुम्ही असं म्हणत असाल की प्रत्यक्ष जे स्पर्धा आहे त्या स्पर्धेचा जो नियम आहे तेच एका पुरते बदला आणि दुसऱ्या पुरते बदला तर कसं व्हावं? मुद्दा इथे राहुल गांधी फक्त आरक्षणावरती बोलत असले असते तर आपण वेगळी चर्चा केली असती. राहुल गांधी मेरिटवरती, प्रतिभेवरती, कौशल्यावरती, चातुर्यावरती, एखाद्याला त्याच्यातलं जे कसं प्राप्त झाले असतं त्याच्याबद्दल बोलायला तर कमाल आहे. ह्याच्यावरती कॉम्प्रोमाइज, तडजोड कशी करायची? एखादा अतिशय चांगला असा सुतार आहे, त्यानं जे कौशल्य आत्मसात केलेलं आहे, शिक कुठूनही शिकला असेल, घरी शिकला असेल, बाहेर शिकला असेल, ते वेगळी मुद्दा. त्यानं जे कौशल्य आत्मसात केलेले म्हणून तो ते काम करू शकतो. दुसरा एक जण आहे तो म्हणतो की असं कसं तुम्ही सुताराच्याच पोराला सुतारकीचे काम द्याल, हा अन्याय आहे, मी ब्राह्मणाचा पोरगा आहे. मी सांगतो उदाहरणार्थ, मी दशग्रंथी वशिष्ठ गोत्री देशस्थ ऋग्वेदी ब्राह्मणाच्या घरात जन्मले आणि मी असं म्हणायचं का की नाही नाही ही सगळी सुताराची कामं तुम्ही दहाच्या दहा सुताराच्याच पोरांना दिलेली, त्याच्यात एकही ब्राह्मणाचं पोरगं नाही, हा आमच्यावर अन्याय. सुतारकीच्या कामामध्ये ब्राह्मणासाठी दहा टक्के जागा, तीन टक्के जागा, दोन टक्के जागा राखीव ठेवा. त्यानं काय होणार आहे? अरे मला ते काम तर आलं पाहिजे ना. कुठलंही काम जर मला यायचं असेल तर त्याच्यासाठी तर जे कौशल्य आहे जोपर्यंत मी प्राप्त करू शकत नाही तोपर्यंत मी ते काम करू शकत नाही. हे प्राप्त करण्यासाठी म्हणून जे काही पोषक वातावरण द्यायचं आहे ते देणे आपण देण्याची व्यवस्था करू शकतो. पण एवढं सगळं देऊन सुद्धा एक सगळं चांगलं वातावरण मला दिलं पण मला सुतारकीचं काम शिकता येईना. दुसरा एक सुताराचा पोरगा आहे, जन्मतः त्याला त्याचा फायदा मिळाला, तो घरात शिकत होता सगळं, म्हणून त्याला वातावरण तर होतच होतं, तो ताबडतोब ते काम शिकला आणि पुढे गेला. आमच्या दोघांची तुलना कशी करणार? तर प्रत्यक्ष काम बघून. मला ते काम येत नाही, त्याला ते काम येतं, त्याला ते काम द्यावं लागेल ना.
जर मी उद्या असा आरोप केला की चार कामं त्याच्यातली तीन कामं सुताराच्या पोरांना द्या आणि एक काम मात्र तुम्ही ब्राह्मणाच्या पोरांना द्या, तर ते काम कसे होतील? कर्नाटकामध्ये चार टक्के टेंडरिंग हे मुसलमान कॉन्ट्रॅक्टरला द्या असं निघाले, म्हणून मी तुम्हाला सांगतो ही गोष्ट. ह्यांचा हा बौद्धिक भंपकपणा कसा आहे किंवा मूर्खपणा कसा आहे लक्षात घ्या तुम्ही. मेरिट जे असतं, कौशल्य जे असतं ना, सगळ्यात महत्वाचा मुद्दा म्हणजे ते कौशल्य आत्मसात करण्याच्यासाठी म्हणून त्याला दुसरा काहीच पर्याय नसतो, त्याला कुठली सूट मिळू शकत नाही. आणि इतकी उपर तुम्हाला सूट द्यायची असेल एखाद्या जातीपुरती म्हणून, तर त्या जातीच्या अंतर्गत तरी तुम्हाला ती स्पर्धा ठेवावी लागते परत एकदा. जर तुम्हाला दहा पैकी पाच जागा राखीव ठेवायच्याच आहेत तर त्या राखीव जागेमध्ये कोण यावं ह्याच्यासाठी परत पुन्हा तुम्हाला स्पर्धाच घ्यावी लागते, तिथे पण सूट देता येत नाही. याचा चेहरा बघितला, हा गरीब दिसतोय, हा गरजू, आपण त्याला नोकरी देऊ, त्याला ही शिकूत, आणि हा थोडासा माजुरडी दिसतोय, दलितच आहे पण थोडासा चांगला दिसतोय, थोडासा गोरा गोमटा, ह्याला देणार नाही, असं जमल का? राहुल गांधींनी ह्याचं उत्तर द्यावं. सुखदेव थोरात त्यांची मुलाखत घेत समोर बसले होते, त्यांनी नाही थोबाड उचकटवले ह्याच्या विरोधामध्ये की अहो तुम्ही बोलताय काय? तथाकथित विद्वान म्हणून घेणारे उच्च पदस्थ शासकीय समित्यांवरती काम करणारे लोक आहेत हे, आणि ते सुद्धा जेव्हा राहुल गांधी अशी बेताल बडबड करतात आणि हे ऐकून घेतात. आज जेव्हा त्याच्यावर चर्चा व्हायला लागली ह्याचं उत्तर कोणाला देता येईना. बरोबर, पुढचा मुद्दा तुम्हाला मी आता सांगतो. ठीक आहे, हे सगळं झालं. अशा पद्धतीचा एक इंजिनियर बाहेर पडला जो स्वतः सांगतोय की मला पन्नास टक्के साठ टक्केच मार्क होते पण मी झालो. तो जर इंजिनिअरिंगच्या क्षेत्रामध्ये चांगलं काम करू शकत असेल, ह्याचा जर समोरच्यांना विश्वास आला, मार्क राहू दे बाजूला दोन मिनिटं, तरच लोक त्याच्याकडं इंजिनिअरिंगचे अभियांत्रिकी अभियांत्रिकीचे कामं घेऊन जातील. उद्या मला प्रत्यक्ष माझं घर बांधायचं आहे, दोन अभियंते आहेत, स्थापत्य अभियंते, एकाकडे कौशल्य आहे, त्याचं एकूण सगळं ट्रॅक रेकॉर्ड चांगलं आहे, आणि दुसऱ्याचं मात्र तुलनेने पण तो मात्र माझ्या जातीचा ब्राह्मण आहे. मी काय करेल, माझं घर वाटोळ झालं तरी हरकत नाही, पण ब्राह्मण कॉन्ट्रॅक्टरला मी तुलनेनं ते घराचं काम देईल, पण बदल्यामध्ये तो ओबीसी कॉन्ट्रॅक्टर चांगला हुशार आहे पण आपला नाहीये, आपल्याला त्याला नाही काम द्यायचं. माझ्या पोराची सर्जरी करायची, शल्यचिकित्सा करायची आहे, तेव्हा मी काय बघणार, नाही खराब जरी असला तरी तो ब्राह्मण सर्जन आहे, आपलाच मित्र आहे माझा, तिथं करू सर्जरी, काय हरकत नाही, पोट्ट मेलं तर त्याच्यामध्ये. पण तो जो दुसरा एक दलित पोरगा आहे तो हुशार आहे, फार चांगला सर्जन आहे, पण नको, तो दलित आहे, त्याच्याकडे मला पोराची सर्जरी नाही करायची. आणि हे जमल का असं? यांच्या हे लक्षात येईना की नवीन काळामध्ये हे सगळं तुम्ही जी चर्चा करत होता तो सगळं क्षेत्र अतिशय संकुचित होऊन बसलं सरकारी क्षेत्र, आणि ह्याच्या बाहेर खूप मोठ्या प्रमाणामध्ये असं क्षेत्र आता तयार झाले, या ठिकाणी तुमचं फक्त मेरिट तपासलं जातं, तुमचं कौशल्य, तुमचं कसब, तुमचं चतुरपण, तुमचा त्याच्यातला अनुभव हेच तपासले जाऊन तुमचं प्रत्यक्ष जो रिझल्ट आहे त्याच्यावरून तुम्हाला काम मिळतं, तुम्हाला स्वीकारलं जातं. पण हे राहुल गांधींना कोणी सांगावं, सुखदेव थोरातांना कोणी सांगावं, आणि त्यांची टिमकी गाजवणारे पंटरांना कोणी सांगावं? त्याच्यावरची ही उसंतवाणी.
राहुल करतो मेरिटला टाटा, महत्वाचा कोटा त्याच्यासाठी. मेरिटला म्हणे आहे फ्रॉड गेम, जातीवर नेम धरावागा. जातीचेच खेळू सोयीचे ते कार्ड, मेहनत हार्ड नको काय. तांगुळ गाडा हा आहे आरक्षण, त्यावर भांडण करू सदा. प्रतिभा कौशल्य बुद्धीनी चातुर्य, आरक्षणे धैर्य गळो त्यांचे. कशाला फुकट अशी वादावादी, सुमारांची सद्दी येऊ देगा. कांत राहुलची पहा तर्कबुद्धी, हरवली शुद्धी विवेकाची, हरवली शुद्धी विवेकाची. संगीताच्या क्षेत्रामध्ये गेले काही दिवस आम्ही काम करतो आहोत आणि त्याच्यामध्ये आमच्या संचामध्ये वेगवेगळ्या जातीपातीचे कलाकार आहेत. ह्यातल्या कुठल्याच जणांना तो कुठल्या जातीचा आहे म्हणून आमच्या संचात आम्ही घेतलेलं नाही. ज्याचा तबल्यावरती हात चालतो तो तबला वादक आहे, ज्याचा व्हॉलिनमध्ये ज्याची हात चालतो तो व्हॉलिनवाला आहे, ज्याची संवादिनीवरती बोटं फिरतात, ज्याचा गळा गोळ आहे. प्रत्येक जण त्याच्या त्याच्या पद्धतीनं त्याला जे त्याचं कौशल्य आहे त्याहीपेक्षा हे प्रत्यक्ष मंचावर सिद्ध करावं लागतं. माझ्या जवळचा आहे म्हणून मी एखाद्याला मंचावर बसवतो, ते रसिक प्रेक्षक स्वीकारतात असं नाही. हे लक्षात न घेता राहुल गांधी सारखे जेव्हा अशी भंपक बडबड करतात ते उलट हे विसरून चाललेले कितीतरी दलित आणि ओबीसी जाती अशा आहेत की त्यांच्याकडे जे परंपरेनं आलेलं कसब आहे की दुसऱ्यांना शिकून सुद्धा येईना, आत्मसात करता येईना. मला त्या कलाकारांची नावं यासाठी सांगायची नाही की त्यांना जातीवरून ओळखल्या जाऊ नये, पण असे काही कलाकार आहेत दलित आणि ओबीसी मधले आमच्या सहवासातले की त्यांच्याकडे जे अफलातून असं त्यांचं प्रतिभा कौशल्य आहे ते दुसऱ्या सवर्ण पोराला झकमाऱ्या करून शिकून पैसे देऊन सुद्धा आत्मसात करता येत नाहीये. इतकं त्यांनी सहजपणे त्यांना डीएनएतून जे मिळाले किंवा परंपरेनं चालत आले त्याच्यातून ते शिकलेले आहे. मग हे तुम्ही लक्षात घेणार नाही. कोणीही माणूस असो, त्याची प्रतिभा, त्याचं कौशल्य, बुद्धिचातुर्य हे सगळं बघून त्याला त्या पद्धतीची कामं आणि अप्रिशिएट करणारे त्याला मेरिट म्हणतात. आणि ते सगळं बाजूला ठेवून तुम्ही जाणीवपूर्वक कोटा आणि त्याचं समर्थन करता. आणि त्याहीपेक्षा पुन्हा तीही एक वेळ समजा आपण सामाजिक सौहार्दासाठी मान्य करू, पण जेव्हा तुम्हाला राखीव जागेतलेच दोन उमेदवार निवडायचे आहेत, मग परत त्यांच्यामध्ये जेव्हा स्पर्धा घ्यावी लागते तेव्हा तुमच्याकडं काय उत्तर आहे? अशा वेळी तुम्हाला त्यांच्यातला जो हुशार आहे, म्हणजे ज्याचे मार्क जास्त आहेत, सीजीपीए किंवा जे काही तुम्ही इव्हॅल्युएशन करण्याची पद्धत केली त्याच्याप्रमाणे ठरवावं लागेल ना. तेव्हा असं तर नाही म्हणता येणार ना. हे अतिशय भंपक आहेत. नको त्या गोष्टीच्या गोष्टी आणि त्या सगळ्या असे मुद्दे समोर आणतात. त्याच्यावरती त्याहीपेक्षा मला नेहमी आश्चर्य हे वाटतं की जे बाकीचे तथाकथित लिब्रांडू विद्वान जेव्हा त्यांची बाजू घेतात तेव्हा कळत नाही की ह्यांची बुद्धी कुठे शेण खायला चाललेली आहे. राहुल गांधीच्या ह्या मुद्द्याचं तर पुढं काही होणार नाही, पण त्याच्यातून त्यांच्या तर आधीच बुद्धीचं पितळ उघडं पडलं किंवा आता ती नाहीच शिल्लक, त्याच्याबद्दल मला त्यांचं नाही म्हणायचं. पण सुखदेव थोरात असो किंवा बाकीचे सगळे असो, त्यांचं समर्थन करणारे ते मात्र आपल्या बुद्धीचं पितळ उघडं पडून घ्यायला लागले. इथेच थांबूया. धन्यवाद.